महाराष्ट्रातील गावागावांमध्ये सकाळच्या वेळी घरोघरी हिंडून अभंग गवळणी गात दान मागणारा लोककलाकार म्हणजे वासुदेव होय. मित्रांनो, हाच वासुदेव जेव्हा प्रत्यक्षपणे शाळेच्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये भेटतो तेव्हा त्याचा आनंद आणि त्याची वास्तवता विद्यार्थ्यांना अनुभवायला भेटते.
ती वारी होईल जिथपर्यंत आपण जाईल तो तिथं जायचं आणि तिथून परत वापस येताना जे काही शिदा शामगिरी आपण मिळवतो, राहिलेली गोळा करत करत परत आळंदीत वेणे, त्याचं एक अन्नदान पंगत देणे आणि तिथून पुढं मोराची टोपी, नंतर टाळ चिपळी आणि नंतर मग तिथं गुरु केला जातो. त्या गुरुच्या आज्ञा पद्धतीने आपण वासुदेव आम्ही होऊन तुमच्या भागामध्ये वारी करतो. आता भागात वारी करतो याचा अर्थ म्हणजे गावात वारी करतो. तर गावात वारी का करतो याचं कारण असं आहे की बा लोकांना जागं करणे, त्यांच्यामध्ये भगवंताचं नामस्मरण भरावे, त्यांच्यामध्ये कानामध्ये भगवंताचे नामस्मरण जर पडले तर व्यक्ती जागा होतो आणि काहीतरी त्याची रुचा त्याच्या हृदयामध्ये भगवंताचा निवास होतो. म्हणून साठी पाठ फेरी वासुदेवाची असते दिवस उगवता, असं एक तत्व फेरी वासुदेवाची आहे. आता तुम्हाला एक दोन गाणे म्हणून दाखवतो. पवा संग मोरपिस टोपी वाला, बंधू भगिनी पिता बालकी निरूप साऱ्याला सांगायाला, हे गाव जागवीत आला वासुदेव आला, हे गाव जागवीत आला वासुदेव आला. हौसाबाईन पतीच्या नावानं केलं बघा ते दान, देवकुरपान आशीर्वादन संसार नटन छान. आगा हौसाबाईन पतीच्या नावानं केलं बघा ते दान, देवकुरपान आशीर्वादन संसार नटन छान. नाही पडणार कधी कमी तेव्हा तुमच्या दान धर्माला, धर्माला. गाव जागवीत आला वासुदेव आला, हे गाव जागवीत आला वासुदेव आला. रामाच्या बारी तुमच्या दारी देवदूत आला, हे रामाच्या बारी तुमच्या दारी बा देवदूत आला. सुख समाधानीच त्यावा निरोप तुम्हा द्यायला, मुखी परमेश्वराची वाणी गत नाचत निघाला, मुखी परमेश्वराची वाणी गत नाचत निघाला. हे गाव जागवीत आला वासुवाला सांग.
निरोप हा माझा त्या विठोबाला सांग. झाले जग बुडून देती फाशी खऱ्यास, कुठं दडवावे तोंड पापाचा तुनास. हे कुठं दडवावे तोंड देवा आता तुझ्या दर्शनास. झालो देवा पांगा मी नाही वेत दर्शनास, झालो मी रे पांगा देवा नाही वेत दर्शनास. निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा. करुणाच भूत द्यावा विसीवर टांगा, हे करुणाच भूत ये विसीवर टांगा. निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा. जनदिती दोष खऱ्याला नाही न्याय, जनदिती दोष खऱ्याला नाही न्याय. खरं बोलण्याला बाबा झालो आता धन्य देवा पाहिले मी नित. हे झालं धन्य देवा आता पाहिले मी नीत. निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा. गेले माझे पाय देवा झालो मी रे पांगा, गेले माझे पाय देवा झालो मी रे पांगा. निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा. रिया ना घडविला ऐसा पुतळा मदन जसा रीती, काय आणलं संगती काय संगती नेणार नेणार. वेड्या जीवारे एकलाच तू जाणार, वेड्या जीवारे वेकटाच तू जाणार. माई बापाची कर सेवा घेरे जाणून देव, अभिमान तो गर्व सोडून दे रे येड्या क्षणात. पुन्हा पुन्हा बानाई जन्म घेर त्याची जाण, हे पुन्हा पुन्हा बानाई जन्म हिवयाची जाण. वेड्या जीवा काय संगती नेणार, हे वेड्या जीवा काय संगती नेणार.
जन्माच्या वाकरी खुणा कर त्याच साधन. सोन्यासारखा देह तुझा नको घालू वाया नेमान. हा जीवनाच कर सात्विक घेर विठोबा नाम. करता करविता तोच आहे जातो कर विसरून. माई बापासी देव मानवा गुरु विना नाही ज्ञान. हे माई बापासी देव मानवा गुरु विना नाही ज्ञान. जासीन वाया त्यावा तू जसे वेगळे वळणास. अरे जासीन वाया त्यावा तू जशी वेगळ्या वळणात. मग काय संगती आणलं त्यावा काय संगती नेणार. वेड्या जीवा एकटाच तू जाणार. हे वेड्या जीवा तू एकटाच जाणार. बंद ऐशवा बंद वेड्या मायाचा र बाजार. नाही संगती काय त्यावा संगती काय घेणार. म्हणून एक नाथ बोले ऐक कान उघडे करून. हे म्हणून एक नाथ बोले उघडे ठेव तुझे कान. राम नाम बा केले दान संगती तुझ्या वेणार. हे राम नाम बा केले दान संगती तुझ्या वेणार. वेड्या जीवा वेकटाच तू जाणार. हे वेड्या जीवा वेकटाच तू जाणार. आपल्या कष्टाची भाजी भाकर तूप साखरेची चुरी नको. आपल्या कष्टाची भाजी भाकर तूप साखरेची चुरी नको. माई बापाची कर सेवा त्यांच्या सेवाला विसरू नको. सोन्यासारखे तुझे जीवन उग वायर घालू नको. झाला गावचा त्यावा पाटील न्याय खोटावा देऊ नको. झाला गावचा त्यावा पाटील न्याय खोटावा देऊ नको. ऐक हरी नाम राहू नको. झाली गायवा त्यावा म्हातारी गाय कसावाला देऊ नको. आय मावली चालली रस्त्यानं तिची निंदा बा करू नको. वडील बंधू बापा ठिकाण मर्जी टाकून बोलू नको. दिलं घेतलं दान टाकलं हुसन कुणाचं बुडवू नको. ऐका पराण्या तुला सांगतो हरी नाम विन राहू नको.
धूपदीप आली दौलत गर्व त्याचा वास करू नको. साधू संताजी भरी झोपडी दुर्जनाची रे नाडी नको. मग ऐका पराना तुला सांगतो, हरी नाम विन राहू नको हरी.